विधानसभा निवडणुकीत नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा पवार गट यांच्या वतीने कोपरगाव मतदारसंघात पक्षाची ताकद वाढवून पक्षाचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचे हात बळकट करण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदस्य नोंदणी महाअभियानाचा शुभारंभ आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार काळे यांनी स्वतः कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदस्य नोंदणीचा फॉर्म भरून या अभियानाला सुरुवात केली आहे. नागरिकांच्या समस्या व अडीअडचणी सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व पक्षाचे कार्यकर्ते नेहमीच पुढे असतात. पुढे राहण्याची ही परंपरा सदस्य नोंदणी अभियानाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी प्राधान्याने राबवून पक्षाची ताकद वाढवावी. आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त सदस्य हीच पक्षाची खरी सशक्तता आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानात मतदारसंघातील जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवावी असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
आणि अतिशय चांगलं शिबिर आपल्या पक्षाचं त्या ठिकाणी झालं आणि त्या शिबिरामध्ये आपल्याला दादांनी एक दिशा दिली का आपल्याला पुढे पक्ष कशा पद्धतीने वाढवायचा आहे, पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील त्या कसे सामोरे जायचे आणि प्रत्येकाने जबाबदारी उचलून त्या ठिकाणी कार्यकर्ते घडवण्याचं काम त्या ठिकाणी करायचे, आपले सभासद वाढवायचे, आपले तालुका अध्यक्ष असतील यांनी चांगलं उदाहरण आपल्याला दिलेलं आहे का आपल्याला सभासद नोंदणी करायची आणि पूर्ण कुटुंबाची का करायची, बरोबर आहे ना? तर आज प्रत्येक जण सोशल मीडिया असेल आपल्या मोबाईलवर पाहतोय आणि प्रत्येक जण आपलं आपलं मत त्या ठिकाणी बोलवतोय. त्याच्यामुळं एका घरामध्ये एका पक्षाचा विचार सगळ्यांमध्ये असेलच असं आपण म्हणून काही चालणार नाही. आणि म्हणून प्रत्येकापर्यंत जाऊन आपल्याला आपले पक्षाचे विचार छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विचारधारेवर आपला पक्ष त्या ठिकाणी पुढे काम करतोय. तसेच आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांचा आदर्श आपल्या समोर आहे. या सर्व विचारधारेवर आपला पक्ष त्या ठिकाणी काम करतोय. मग हे विचार आपल्या प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून किंवा प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांना आपल्या पक्षाचा विचार पटवून देण्याचं काम आपण सर्वांनी करायचंय. जास्तीत जास्त सभासद नोंदणी आपली झाली पाहिजे. आता आपली जबाबदारी वाढलेली, एवढं मताधिक्य मिळालेलं आहे. ठीक आहे, आपण आता झालेल्या मतदानामध्ये 10% लोक सोडून देणार होतो, काय थोडे 20% वर गेले ते लोक, 80% लोकांनी आपल्याला मतदान केलेलं. पण 80% म्हणजे फार मोठा आकडा आहे. जिंकायला फक्त 51% लागत असतं. 80% मतदान म्हणजे फार इतिहास झाला कोपरगावचा, नगर जिल्ह्याचा, राज्याचा जाऊन द्या नसेल झाला, पण राज्यामध्ये 5 नंबर वर येण्याचा मान आपल्या सर्वांमुळे मिळाला, हे काही कमी नाही. ते आता एवढं वरती गेलेलं आहे, त्याच्यामुळं पुढचं सगळं आपल्याला व्यवस्थितच करावं लागणार. हा, त्यामुळे सभासद नोंदणी असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, पुढच्या सर्व जे काही निवडणुका पुढे येणार आहे, अध्यक्ष आपल्याला त्या पद्धतीने तुम्हाला जरा त्या त्या गावामध्ये जावं लागेल. तेव्हा आपण त्या पद्धतीने सर्वांनी जास्तीत जास्त सभासद होण्यासाठी प्रयत्न करावे. आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने काम केलं म्हणून हा निकाल आपल्याला बघायला मिळाला. याचे आभार मानणं म्हणजे वर्षभरही मानले तरी कमी, पण तरी पुन्हा एकदा आपल्या या सभासद नोंदणीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. आपण मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि असंच आपल्या सर्वांचा आशीर्वाद, सर्वांचं प्रेम, सहकार्य आणि मार्गदर्शन कायम माझ्या मागे राहील, कायम मला होत राहील अशी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो.
आता आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी पण सांगितलंय की आत्ताच निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून एक चांगलं यश प्राप्त झालं आणि त्या यशाच्या मध्ये आपला सिंहाचा वाटा राहिला. आपल्या कोपरगावातून आपले लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे हे 1.25 लाख मताने निवडून आले. म्हणून दादा स्वतः या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला नेहमी सांगतात का ज्या पद्धतीने आपल्याला विधानसभेमध्ये मतदान झालं त्या मतदानाच्या माध्यमातून आपल्याला तेवढीच जबाबदारी आता वाढलेली आहे आणि म्हणून जास्तीचं काम करावं लागेल. आणि हे जास्तीचं काम करण्यासाठी जी गरज असती ती कार्यकर्त्यांच्या फळीची गरज असती आणि कार्यकर्त्यांची फळी ज्यावेळेस निर्माण करायची असती तर त्याचं पहिलं पाऊल जे असतं ते सभासद नोंदणीचं असतं. म्हणून आपली सर्वांची जबाबदारी आहे की आता जो आज अभियान चालू झालेला आहे त्या माध्यमातून कोपरगाव शहरातून जसं आपण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पहिल्या 5 मध्ये येण्याचं मान मिळवला, तसाच या कोपरगाव तालुक्यातून आपण सर्वांनी मिळून या कोपरगाव तालुक्यातील सर्वात जास्त सभासद नोंदणीचा सुद्धा रेकॉर्ड ब्रेक करून आपण पक्षाला आणि पक्षामध्ये आपल्या दादांची एक आगळी वेगळी छबी आपण तयार करू, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये निश्चित आपलं जे काही अर्धवट स्वप्न पूर्ण करायचं आहे आपल्याला ते पूर्ण निश्चित होईल. पण त्याच्यासाठी आपल्याला पक्षाचे ध्येय धोरण हे समाजातील तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवणं गरजेचं आहे. सभासद नोंदणीमध्ये 1 लाखाच्या पुढं सभासद आपण सर्वांनी मिळून नोंदवावे एवढी आपल्याला विनंती करतो.